तेवीस डिसेंबरपासून सोलापुरातून गोवा येथील फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीने सोलापूर ते गोवा, सोलापूर ते मुंबई अशी विमानसेवा सुरू होईल अशी औपचारिक घोषणा केली होती. त्याचे दर आणि वेळापत्रक सुद्धा जाहीर केले. नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सोलापुरात येऊन याची घोषणा केली होती. परंतु ही केवळ निवडणुकीत मते मिळवण्यासाठी सोलापूरकरांची केलेली दिशाभूल आहे. सर्व सोलापूरकर सोलापुरातून यावर्षी तरी विमानसेवा सुरू होईल या आशेवर तेवीस डिसेंबरच्या विमानसेवेची आतुरतेने वाट बघत होते, परंतु त्यांची घोर फसवणूक झाल्यामुळे सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके आणि त्यांच्या कुटुंबियांनी विमानाचे मॉडेल उडवून जाहीर निषेध केला. विमानसेवा सुरू न करण्यात अपयशी ठरल्यामुळे केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री किंजरापू नायडू, राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी त्यांची नैतिक जबाबदारी घेऊन आपले राजीनामे द्यावेत अशा आशयाचे पत्र प्रधानमंत्री कार्यालय आणि इतर सर्वांना डॉक्टर संदीप आडके यांनी पाठवले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.